आपण निवडणूक लढवणार नाही, इतरांना पाडणार असं म्हणणाऱ्या मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांची मुख्यमंत्री पदाबाबतची महत्वाकांक्षा मात्र आता समोर आलेली दिसतीये. भावी मुख्यमंत्री म्हणत मनोज जरांगे यांचे पोस्टर पुण्यात झळकलेत, पण त्यामुळे आधीच अनेक भावी मुख्यमंत्री आहेत, त्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आता मनोज जरांगे देखील सामील झालेत, त्यांचंही नाव आता जोडलं गेलंय. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण जाणून घेऊया बखर लाईव्हच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Maratha आंदोलक मनोज जरांगे यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा सध्या सुरू आहे. याच दौऱ्यादरम्यान पुण्याच्या सभेत त्यांची भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टर झळकली आहेत. जरांगे समर्थकांनी ती झळकवली आहेत. आतापर्यंत मनोज जरांगे म्हणायचे की मराठा समाजातले युवक निवडणुकीला उभे राहतील, आपण निवडणूक लढवणार नाही, आपण इतरांना पाडणार असं ते म्हणत होते. त्यामुळे त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा फुलल्या नाहीत असं निदान उघड तरी बोललं जात नव्हतं. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या त्यांच्या दौऱ्यामध्ये वेगवेगळ्या घोषणांची पोस्टर्स जरूर लागली होती, पण त्यांच्या आजच्या पुण्यातल्या सभेत जरांगे समर्थकांनीच त्यांची भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टर झळकवली आहेत. मनोज जरांगे यांची अशी भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टर झळकवल्यानं महाराष्ट्रातल्या अनेक भावी मुख्यमंत्र्यांची खुर्ची ते बसण्यापूर्वीच डळमळली आहे. लोकसभा निवडणुकीतला महायुतीवरच्या विजयामुळे महाविकास आघाडीतल्या अनेक नेत्यांचे मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा फुलली आहे. नाना पटोले यांच्यापासून सुप्रिया सुळे, जयंत पाटील ते अगदी रोहित पवारांपर्यंत अनेक भावी मुख्यमंत्री पोस्टरवर उभे राहिलेले दिसले. त्यामध्ये विश्वजित कदमांसारख्या नेत्यांचाही समावेश आलाय. महायुती जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणार असली तरी अजित पवार गेली पंधरा वीस वर्ष तरी भावी मुख्यमंत्री पदाच्या रांगेत आहेत. मनोज जरांगे यांची भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टर झळकल्यानं या सगळ्या भावी मुख्यमंत्री यांची खुर्ची ते तिच्यावर बसण्यापूर्वीच डळमळली आहे. कारण मनोज जरांगे यांना मिळणारा वाढता पाठिंबा या सगळ्यांना हादरून गेलाय. यापैकी काही नेत्यांना एवढा पाठिंबा किंवा एवढ्या मोठ्या प्रचंड सभा कधी घेतल्या आल्या नाहीत. त्यामुळे मनोज जरांगे यांची महत्वाकांक्षा खरंच फुलली आहे आणि त्यांना जनतेचा पाठिंबा मिळाला तर ते मुख्यमंत्री पदावर बसतील आणि महाराष्ट्रातले अनेक भावी मुख्यमंत्री बिनखुर्चीचे राहतील ही भीती महाविकास आघाडीतल्याच नेत्यांना आता भेडसावू लागली आहे. त्यामुळे मराठा आरक्षण विषय हातात देऊन मनोज जरांगे यांची ठिणगी ज्यांनी पेटवली त्यांच्याचकडे आता लोक बोट दाखवू लागली आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.